महाराष्ट्र राज्य शासकीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मित्रांनो, माहे सप्टेंबर 2022 चे पगार शालार्थ प्रणालीमध्ये पाठविताना घरभाडे भत्ता समाविष्ट करू नये अशा आशयाचे गटशिक्षणाधिकारी यांचे सर्व मुख्याध्यापकांना पत्र लिहिले आहे. मुख्यालयी राहत नसलेल्या शिक्षकांचा घरभाडे भत्ता सप्टेंबर या महिन्यापासून बंद करण्यात येणार असून त्या संदर्भात खुलताबाद गटशिक्षणाधिकारी यांनी तालुक्यातील सर्व मुख्याध्यापकांना सप्टेंबर 2022 च्या पगार शालार्थ प्रणालीमध्ये पाठविताना घरभाडे भत्ता समाविष्ट करू नये अशी स्पष्ट सूचना केली असल्याने खुलताबाद तालुक्यातील शिक्षकांच्यात एकच खळबळ उडाली आहे. खुलताबाद तालुक्यातील अनेक शिक्षक मुख्यालयी न राहता घरभाडे भत्ता उचलत असल्याचे आमदार प्रशांत बंब यांनी विधिमंडळ पावसाळी अधिवेशनात प्रश्न उपस्थित केला असल्यामुळे राज्यभरातील शिक्षकांच्यात एकच खळबळ उडाली होती. अनेक शिक्षक संघटनेने यास विरोध केला, मोर्चा काढला, परंतु आमदार प्रशांत बंब हे शिक्षकांनी मुख्यालयी राहावे, फुकटचा घरभाडे भत्ता देण्यात येऊ नये या आपल्या भूमिकेवर ठाम असून त्यांनी मंगळवारी या संदर्भात शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची सुद्धा भेट घेऊन शालेय शिक्षणाबाबतची दुरावस्था याबाबत पत्र दिले आहे. दरम्यान खुलताबादचे प्रभारी गटशिक्षणाधिकारी विलास केवट यांनी मंगळवार दिनांक 6 रोजी तालुक्यातील सर्व मुख्याध्यापकांना पत्र पाठवले आहे. या पत्रात म्हटले आहे की शासन निर्णयाप्रमाणे शिक्षकांनी मुख्यालयी राहणे बंधनकारक आहे. तसेच विधानसभा सदस्य प्रशांत बंब यांच्या पत्रानुसार तालुक्यातील कर्मचारी मुख्यालय राहत नसल्याने तक्रारी प्राप्त होत आहेत असे लेखी कळवले आहे. त्या अनुषंगाने ज्या कर्मचाऱ्यांनी मुख्यालय राहणे याबाबत अद्यापपर्यंत पुरावे सादर केलेले नाही अशा कर्मचाऱ्यांना घर भाडे भत्ता अदा करू नये अशा प्रकारे गट विकास अधिकारी प्रवीण सुरडकर यांनी संदर्भीय पत्राद्वारे कळविले आहे. मुख्याध्यापकांनी संबंधितांचे माहे सप्टेंबर 2022 चे पगार शालार्थ प्रणालीमध्ये पाठविताना घरभाडे भत्ता समाविष्ट करू नये, तसेच मुख्यालयात राहत नसलेबाबत निदर्शनास आल्यास नियमानुसार शिस्तभंग विषयक कार्यवाही प्रस्तावित करण्यात येईल असे नमूद केले आहे. चुकीची माहिती देणारे मुख्याध्यापक या स्वतः सर्वस्वी जबाबदार राहतील याची गांभीर्याने नोंद घ्यावी, केलेल्या कार्यवाहीचा अहवाल कार्यालयास तात्काळ सादर करण्यात यावे असे कळविले आहे. त्यामुळे खुलताबाद तालुक्यातील शिक्षकांच्यात नाराजी पसरली आहे. तर मित्रांनो, गट शिक्षण अधिकारी यांनी जे पत्र काढले आहे हे चुकीचे आहे की बरोबर आहे याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचे विचार या व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की कळवा. सोबत हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि वेतन आयोगाचे अशा प्रकारचे अनेक तुम्हाला अपडेट्स हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ यालाही लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.